लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण जळगांव येथील श्री संत हेंगडूजी महाराज संस्थान येथे आहोत आणि त्या प्रांगणामध्ये बघा, हे जे दोन भव्य मोठे असे झेंडे आहेत, ज्या पद्धतीने विठोबा सावंग्याला आहेत त्याच पद्धतीने आहे. त्या मंदिर परिसरामध्ये आपण आहोत. आतमध्ये हे मंदिर आहे, हेंगडूजी महाराज संस्थान जळगांव. तर आपल्यासोबत एक लहानू भक्त आहे आणि ते आपल्याला काही अनुभव लहानुजी बाबांचे आणि हेंगडूजी महाराज संस्थांचे सांगणार आहेत. दाजी, तुमचं नाव सांगा.
<clears throat> दादाराव डोमाजी तायवाडे.
मूळचे राहणारे कुठले आहे?
इथले हेच मकान आपण.
जळगावचे.
हो, देवस्थान बाजूला.
जळगावचेच आहे. मंदिराच्या बाजूला असलेलं तुमचं घर आहे.
हा.
तुम्ही प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे
हो हो लहानपणी लहानपणी म्हणजे अठरा एकोणीस वर्षाच्या वयापर्यंत.
लहानपणी, म्हणजे किती वयाचे जवळपास? अच्छा.
हो.
आणि तुमच्या गावाला जे चौकामध्ये हनुमानजीचं मंदिर आहे, पदस्पर्शसुद्धा बरेचदा लाभलेला आहे संत लहानुजी बाबांचा, आणि बरेच दिवस इथं रहिवाससुद्धा झाला आहे, है ना?
हा. हो हो दोन डाव येऊन गेले ना तिथं. हो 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 त्या हो हो.
इथे हँडलची चक्की होती म्हणते ना,
आहे आहे होय आहे. आधी होती.
आधी होती म्हणते ना?
हो.
हां. ते दळणाचा वगैरे प्रसंग अनेक लोकांनी सांगितलेला आहे.
हो.
तर त्याच पद्धतीनं तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले लहानुजी बाबांचे अनुभव तुम्हाला जे काही असेल ते सांगा थोडक्यात.
थोडक्यात म्हणजे माझे भाऊ वारले होते, मोठे भाऊ.
बर, हो.
तर ते म्हणे आता अर्धाच मेला का म्हणे, आता बस आता जाऊन कामच करावं लागते म्हणे.
हां.
तर त्या दिवशी मोठे भाऊ लहानुजी महाराज म्हणे त्या दिवशी.
कोण कोण म्हणे तुम्हाला म्हणे तिथं टाकरखेड्याला म्हणे का?
हो तिथं गेल्याबरोबर अरे काय म्हणे मोठा तर गेला म्हणे, आता गड्डाच खोदायचं काम आहे म्हणे.
हो काय?
बस मग तसंच पलटलो मी, म्हणजे आम्ही चार पाच जण होतो पोट्टे बाट्टे.
हां, हो.
तर खरी गोष्ट झाली म्हणजे.
घरी येऊन पाहता तर वारले होते.
हो वारले म्हणे.
पहा,
हो.
तेवढा एक चमत्कार शंभर टक्क्याच्या वर नाही लहानुजी महाराज ते बस माझे साक्षात म्हणजे फोटोही आहे त्याचा माझ्याकडे असं बाबासाहेबाचा तर आहेच म्हणा, पण त्यांचाही फोटो आहे लहानुजी महाराजांचा.
अंतर्ज्ञानी साक्षात्कार. असं काय? हो हो हो. असं असं.
हे देवस्थान तर आपल्या हातातच आहे.
म्हणजे जागृत देवस्थान आहे.
हा
अच्छा. या हिंगळूजी महाराज संस्थानबद्दल सांगा. जेव्हा जेव्हा इथे लहानुजी बाबा येत होते म्हणते तेव्हा झेंड्याकडं पाहून असे.
हो, त्या वक्ती इकडे पाहून दर्शन करत त्या चौकात.
हो, सांगा ना तुम्ही तो प्रसंग सांगा.
हा हा आले मेन्यात म्हणजे पहिले इकडे हात जोडे हेंगडूजी महाराजचे इकडे.
हो काय?
हो हो
असं काय? हे पुरातन मंदिर आहे तुमच्या गावात?
हो हो पुराण आता किती दिवस पिढ्या झालं.
असं काय? अच्छा, इकडे हात ह्या झेंड्याकडे पाहून हात जोडे का पहिले?
हो, इकडे पहिले लहानुजी महाराज मेन्यात आले कायच्या ते येऊ तर पहिले हात जोडे.
हो हो.
हो, जावाच्या वेळेस हात जोडे.
असं काय?
हो हो लहानुजी महाराज.
बापरे, जागृत संस्थान आहे.
हो हो.
तर तुम्ही या संस्थांबद्दल सांगा, इथे कोणते कोणते कार्यक्रम चालत असतात, काय चालतं?
याचे कार्यक्रम म्हणजे गुढीपाडवापासून नऊ दिवस कार्यक्रम असते अखंड ज्योतीचा, कापुराचा.
हो काय? कुठे लावते ज्योत?
ज्योत समोरल्या मंदिरात असते, समोर मंदिर आहे ना ते.
बरोबर.
हा, तिथं अखंड राहते नऊ दिवस दहा दिवस. नवव्या दिवशी समाप्ती राहते.
हम्म.
पूर्ण आजूबाजूचे खेळे हे ते जेवण करायला येतात इथं.
असं असं.
आणि पुन्हा आता हे चौदा दिवसाच्या आरत्या राहते, याचंही पण जेवण राहते.
हो काय?
लागत्या पुशी निघत्या पुशी ज्योतीचा कार्यक्रम राहते, म्हणजे कापुराचा रातभराचा, तर तेव्हाही जेवण राहते.
हो का?
हो हो
असं असं. असे उत्सव इथं होत असतात.
हो, उत्सव होते. हो हो,
असं काय?
बारा महिन्यातून चार पाच उत्सव होते या देवस्थानचे.
असं.
हो.
आणि दोन देवस्थान आहे का हेंगडूजी महाराजचे?
नाही नाही, आता ते तिकडे म्हणजे ते पहिले इटाई पिटाई पडून ते महार म्हणून समजले गेले होते, तर मग त्यानं स्वतंत्र ते काळबांडेनं स्थापना केली आहे कुणबी समाजनं.
अच्छा अच्छा. मग जुनं जुनं मंदिर कोणतं होय?
जुनं हेच मंदिर होय खास.
हे होय जुनं.
आणि मानलेली बहीण आहे, बहिणाबाई देवस्थान बाजून आहे, समोर आहे.
अच्छा.
हो, म्हणजे हेंगडूजी महाराजनं मानलेली बहीण, तिचा मानधन आल्याशिवाय इथं काही काम होत नाही.
म्हणजे या मंदिराला तरी कितीक वर्षाचा काळ झाला असेल बा हेंगडूजी महाराज असताना?
यायले जवळजवळ सात वर्षाचा झाला का काय झाला म्हणजे असा.
तुम्ही हेंगडूजी महाराजले पाहिलं काय?
नाही, मी नाही पाहिलं. माझ्या वडिलांच्या वडिलानं पाहिलं म्हणते, म्हणजे एक पिढी दोन पिढ्या, माही तिसरी पिढी त्याईनं पाहिलं.
हां हां, जुना काळ. अच्छा.
हो
बरं, विठोबा सावंग्याला जे मंदिर आहे अवधूती पंथाचं.
हो, हे समजोड होय हेंगडूजी महाराज आणि विठोबा सावंग्याचा.
हां. हो.
आम्ही तरी त्याचं राखून ठेवलं बाजूनं, म्हणजे कृष्णाजी महाराजची बोवली गेली, पण यायनं म्हणजे सावंगेवाल्यानं काही ठेवलं नाही आमचं आलं इथं देवस्थानचं, तिथं काहीच नाही आहे.
हां हां. हो काय?
हो, त्या देवस्थानपाशी.
असं असं. हो का?
हो, समजले का?
नाही तर मग ते सोबत सोबतच आहे का?
सोबतच समजोडच होय ना.
संगजोडच.
पंचेचाळीस वर्ष कथन केलं यायनं दोन्ही लोकांना.
हो.
हो, समजले का नाही?
असं काय? अवधूती पंथातलं हे मंदिर आहे.
अवधूती पण. हो हो.
तर तुम्ही श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याला अदामदात जात नसता का मग?
नाही, जातच नाही मी समजा म्हणजे नाही जाणं म्हणजे होतही नाही आपल्या पायाच्या ना कधी.
आता जात नाही. बरं, काय वय आहे आता तुमचं?
हा अडुसष्ट.
वय काय आहे तुमचं? अडुसष्ट वर्ष वय आहे. आता काही जात नाही तिथे तुम्ही?
नाही, जात नाही. असं कधी कधी होते इच्छा का.
आता एखाद्या वेळेस जर इच्छा झाली तर कोणी नेणार असलं तर जायला पाहिजे, कारण की आता अलीकडे ते त्या काळातलं मंदिर नाही, या काळातलं आताचं सध्याचं मंदिर याच्यात फरक आहे.
हा, जा जा जा. अलग आहे. हो असं आहे,
फार मोठा बदल झालेला आहे तिथे संस्थांमध्ये आणि उत्तरोत्तर हा बाबाच्या कृपेनं बदल होतच राहणार आहे, सुरू होत राहणार.
असं आहे. हा हो, बदल.
पहा, माझी बरेच दिवसाची इच्छा होती की हिंगळूजी महाराज संस्थान मी पाहिलं नाही बा, तर आज हा योग आला.
हो हो
पूर्वीचं मंदिर वेगळं असेल, आता हे हां मातीचं असेल.
हो, मातीचंच होतं, मातीचंच होतं. सगळे मंदिरं मातीचे होते.
हो बरोबर आहे.
हो हो.
आता हे जीर्णोद्धार झाला.
व्यवस्था म्हणजे आता गती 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 म्हणजे बाहेरूनही काही मदत होती, पैसे आले.
बरोबर आहे. इथे इथे सुद्धा कापराची ज्योत लावल्या जाते का?
नाही, इथं ते दिवा आहे खावाच्या तेलाचा, तिथंही त्या ज्योतीच्या ठिकाणी पड्याला मंदिर आहे ना तिकडं तुम्ही.
दिवाला. अच्छा, बरं बरं बरं.
हो, जाऊ ना आपण.
हो हो, असं असते.
हो
तर आज तुम्ही जे काही लहानुजी बाबांचे जे काही थोडक्यात अनुभव होता आणि साक्षात अनुभव तुमच्या भावाच्या बाबतीत जे लहानुजी बाबांनी सांगितला तुम्हाला, हा सांगितला, याबद्दल मी तुमचे फार फार आभार मानतो.
हो, साक्षात साक्षात भावाच्या. हो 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 हो
आणि तुम्ही जे काही माहिती सांगितली
हो
संत लहानुजी महाराजांबद्दल, लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे शाश्वत गुरुदक्षिणा, अन्नदान सेवा आणि गोसेवा ह्या योजना सुरू आहे.
सुरू आहे.
परत एक प्रसादालयाचं सुद्धा तिथे काम सुरू आहे.
असं आहे.
तर आपापल्या परिणा परिसरातल्या लोकांनी या चॅनलच्या माध्यमातून मी असे आवाहन करत असतो की परिसरातल्या लोकांनी आपापल्या शक्तीनुसार काही ना काही तिथे प्रसादालयाकरता देणगी द्यावी बाव.
हो हो.
तर सगळ्या लोकांना मी आवाहन करत असतो, असं तुम्हालाच म्हणून.
आता आम्ही दरवर्षी म्हणजे हे वर्गणी येते की त्याची, तर वर्गणी दोन चार पायल्या गहू, ज्वारी, डाळ, अमुक तमुक.
हो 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 हो, ज्वारी वगैरे, हो, ते चांगली गोष्ट आहे.
अन्नदान म्हणजे सुभा सुभाष पोटे तिचे हे आहे की नाही, तर ते पोटे, सुभाषराव पोटे.
अन्नदानामध्ये तुमचा सहयोग. हो हो, पोटे, हो, सुभाषराव पोटे.
हा, तर त्याला तो, हा हा, तर त्याच्या घरी आम्ही नेऊन टाकतो.
सुभाषरावची सुद्धा मुलाखत झाली आहे आपल्या चॅनलवर.
धुळे साहेब झालो, हे झालं, मग तिथून ते देऊन जाते.
बरोबर आहे, फार चा चांगली गोष्ट आहे, चांगलं काम करता दाजी तुम्ही.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जे जे.
श्री संत हिंगळूजी महाराज की जय.